श्रीराम. भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग आपण पाहतो आहोत. आतापर्यंत आपण दहा श्लोक पाहिले, अकरावे श्लोक थोडासा पाहिला, त्याच्यावर पुन्हा आपण सुरुवात करणार आहोत. आता आपण पाहिलं त्यात वृक्षाचं वर्णन काय, भववृक्षाचं, ते पहिल्या दोन तीन श्लोकात सांगितलं. नंतर ज्या पदाला पोचायचं त्या पदाचं स्वरूप, तिथे पोचणारा अधिकारी व्यक्ती कोण, त्याचे गुण काय असावेत हे बघितलं. जीवाचं स्वरूप बघितलं. जीव हा परमेश्वराचा अंश आहे आणि मग जीव जेव्हा देह धारण करतो तेव्हा, देहातून जातो तेव्हा, किंवा ज्ञानेंद्रियांच्या अंगाने विषयांचा उपभोग घेतो तेव्हा काय काय होतं हे सगळं आपण पाहिलं. आणि आता हा अकरावा श्लोक जो आहे तो आपण पाहिला, पुन्हा बघू. यतंतो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोप्यकृतात्मानो नैनं पश्यन्ति अचेतसः. ह्याच्यामध्ये यतंतः योगी असं म्हटलेलं आहे, जे प्रयत्न करणार आहे. एक यतंतः योगी आहे, योगिना आहे, तो काय करतो, आणि यतंतोपी अकृतात्मानः तो काय करतो, त्याचं काय होतं, हा फरक दोन्हीतला सांगितलेला आहे. जो योगी आहे, यत्न करणार आहे, त्यांनी बरंच मजल गाठलेली आहे, असा जो आहे त्याच्या देह मनबुद्धीवर जर उत्तम संस्कार झालेले असेल तर तो आत्म्यालाच, आत्म्यामध्ये जीव हा स्थित झालेला आहे हे पाहतो, हे त्याला बोध होतो. म्हणजे मूळ सत्वगुण घेऊन आलेला आहे, सद्गुरुकृपा झालेली आहे, साधना करतो आहे, आणि त्याला एकंदर जीवाचं स्वरूप काय, परमात्म्याचं स्वरूप काय, आत्म्याचं स्वरूप काय, सगळं लक्षात येत आहे. आणि त्या तऱ्हेनं तो स्वतःची प्रकृती आतल्या बोधाला अनुकूल करून घेतो आहे आणि त्यामुळे त्याला जीव आत्म्यामध्ये स्थित झालेला आहे हे त्याच्या लक्षात येतं, तो त्याचा अनुभव घेऊ शकतो. परंतु यतंतः अपि अकृतात्मानः म्हणजे मंडळी प्रयत्न करतायत काही काही करायचा, पण त्यांची प्रकृती, मनबुद्धी, देहावरचे संस्कार हे नीट नसल्यामुळे, म्हणून असंस्कार असंस्कारित अशी ती मंडळी असल्यामुळे, अचेतसः अविवेकी असल्यामुळे त्यांना ह्या जीवाचं स्वरूप, आत्म्याचं स्वरूप पाहता येत नाही. म्हणून योगी जरी झाला तरी पहिला जो आहे तो साधना करतो आहे, प्रयत्न करतो आहे, आणि जीवा शिवाचं ऐक्य हे त्याच्या लक्षात येत आहे, दुसऱ्याचं लक्षात येत नाही. म्हणून त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा म्हणताना म्हटलेलं आहे त्या की जे शुद्धात्मे असतात ते साधनेच्या बळावर जीवशिवाचं ऐक्य आहे हे जाणतात, परंतु अशुद्ध चित्ताचे दुष्टात्मे जे असतात ते प्रयत्न करतात, पण त्यांना हे दोन्हीचं ऐक्य आहे हे जाणता येत नाही.
आता प्रयत्न म्हणजे काय करतात, तर ही मंडळी पंडित होतात, ग्रंथांचा अभ्यास करतात, षटशास्त्रांचाही अभ्यास करतात, ती सगळी षटशास्त्रे त्यांच्या जिभेवर असतात. कुठलाही त्यांना शास्त्रातलं विचारावं तर माहिती असतं, परंतु ते म्हणतायत चित्ती अहंतेचा ठावो. सर्व शास्त्रांचा जरी अभ्यास केला तरी मी अभ्यास केला, मी विद्वान आहे, पंडित आहे, ह्याचा अहंकार जोपर्यंत आलेला असतो, त्यामुळे त्यांनी प्रयत्नपूर्वक जरी विद्या संपादन केलेली असली तरी ती सगळी व्यर्थ जाते. कारण साधनेत मुळात अहंकारच टाकायला लागतो आणि अहंकार जसे जसे विद्वान होतात तसं तसे अहंकार जास्त वाढत गेला की परमेश्वर त्यांना कधीही भेटणार नाही, परमेश्वर त्याच्यापासून दुरावतो. म्हणून त्यांनी म्हटलंय देहधर्म देहाच्या ठिकाणी आणि आत्म्याचे धर्म आत्म्याच्या ठिकाणी, असं जे जाणतात ते ज्ञाते पुरुष संदेहात पडत नाहीत. पण ज्यांच्या ठिकाणी सार असार विचार नसतो आणि ज्यांच्या ठिकाणी जागृती नसते अशी मंडळी पाहू शकत नाहीत. पण विरक्त पुरुष जर असेल आणि त्याच्यामध्ये सारासार विचार जर असेल तर तो मात्र त्या मूळ पुरुषाला जाणू शकतो, जीवशिवाचं ऐक्य त्याच्या लक्षात येतं. म्हणून काय करायला पाहिजे तर प्रयत्न तर करायला पाहिजे, पण अहंकार टाकून प्रयत्न करायला पाहिजे, हे ह्या श्लोकामध्ये मुद्दाम सांगितलेलं आहे. आता बारावा श्लोक आहे तो असा, यदादित्यगतम तेजो जगद्भासयते खिलम यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. आता इथून भगवंतानी आपलं स्वरूप, आपलं व्यापकत्व सांगायला सुरुवात केली आहे. म्हणजे बारा तेरा चौदा ह्या श्लोकामध्ये त्यांनी हा परमात्मा भगवंत कुठं कुठं व्यापून आहे, कुठं कुठं त्याचं सामर्थ्य चालतं हे सर्व सांगितलेलं आहे. आणि पुढच्या एक दोन श्लोकामध्ये व्यक्तिगत देहामध्ये त्याचं अस्तित्व कसं असतं आणि तिथं तो काय करतो हे सांगितलंय. म्हणून या चार पाच श्लोकामध्ये या परमात्म्याचं अस्तित्व, व्यापकत्व हे सांगितलेलं आहे. ह्याच्यामध्ये ते म्हणतायत की यदादित्यगतम तेजो जगत भासयते खिलम, हा सूर्य सर्व जगाला प्रकाश देतो आणि शिवाय चंद्र आहे, अग्नी आहे, त्यांनाही तेज आहे. पण हे सगळे जे आहे सूर्य, चंद्र, अग्नी यांचं जे तेज आहे ते त्यांचं स्वतःचं तेज नाहीये, ते सर्व तत्तेजो विद्धिमामकम, ते माझंच तेज आहे, माझ्या तेजामुळे ते प्रकाशित होतात. म्हणून असं सांगितलं जातं की सूर्याच्या तेजाने परमात्मा प्रकाशित होत नाही, चंद्राच्या अग्नीच्या तेजाने, दिव्याच्या तेजाने परमात्मा प्रकाशित होत नाही, तर परमात्म्याच्या तेजाने, त्याच्या प्रकाशाने चंद्र सूर्य सगळ्या गोष्टीला तेज मिळत असतं. त्याचं कारण परमात्मा हा मूलतः स्वयंप्रकाशी आहे.
आणि त्यामुळे त्याचं तेज हे सर्वांना मिळतं आणि ते त्याचं सामर्थ्य आहे. म्हणून त्याचं सामर्थ्य किती आहे हे कळण्यासाठी हे काही श्लोक आलेले आहेत. आणखीन कुठे आहे तो, तर चौदाव्या श्लोकात त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्या आधी मध्ये एक आहे, तेरावा श्लोक आहे. तर तेराव्या श्लोकात त्यांनी या बाह्यसृष्टीत परमेश्वराचं अस्तित्व परमात्म्याचं कसं आहे ते सांगताना त्यांनी म्हटलंय, गामाविश्यच भूतानि धारयाम्यहम ओजसा पुष्णामि चौषधी सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. आता परमात्मा काय आहे, कसा आहे? गाम आविश्यच भूतानि म्हणजे अहम गाम आविश्य, मी ह्या पृथ्वीमध्ये प्रवेश करतो. ज्या पृथ्वीवर सर्वजण आपलं अस्तित्व आहे, सर्व प्राणी मात्र राहत आहेत, चंद्र सूर्य ज्याच्यावर आहेत, हे सगळे जे आहे हे या त्याच्यामध्ये अहम भगवंत सांगतात या पृथ्वीमध्ये मी प्रवेश करतो आणि ओजसा भूतानि धारयामी, आणि माझ्या तेजानी माझ्या सामर्थ्याने सर्व भूतमात्रे मी धारण करतो. म्हणजे पृथ्वीचं जे पृथ्वीपण आहे, सर्व महा पंचमहाभूतांचं जे अस्तित्व आहे ते सगळं भगवंताच्या परमात्म्याच्यामुळे आहे. म्हणून ह्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी विवरण करताना असं म्हटलेलं आहे की पृथ्वी तिचं जर स्वरूप बघितलं तर एक तृतीयांश ती आहे, तीन चतुर्थांश पाणी आहे, एक चतुर्थांश ती तर तीन चतुर्थांश पाणी. ते मातीचं ढेकूळ म्हणजे पृथ्वी ही वस्तुतः त्या पाण्यात केव्हाच विरघळून जायला हवी होती. असंख्य वर्ष झाली वर्ष झाली पण ती अजून जशीच्या तशीच आहे. त्याचं कारण हे जे भगवंत सांगतात की अहम गाम आविश्य, मी त्या पृथ्वीमध्ये प्रवेश करून राहिलेलो आहे, म्हणून त्याचं जे सामर्थ्य आहे त्यामुळे आज वर्षानुवर्ष जरी झाली तरी देखील पृथ्वी आहे तशीच आहे. त्यामुळे मी पृथ्वीत प्रवेश करून सर्व प्राण्यांना धारण करतो. कारण पृथ्वी आहे म्हणून सर्व प्राणीमात्रांचं धारण होतं. म्हणजे सर्व पृथ्वी मात्रांचं धारण करणारी जी पृथ्वी आहे तिचं धारण करण्याचं काम परमात्मा करतो. म्हणून सगळ्या गोष्टी आपण जर विश्वातल्या बघितल्या किंवा आपल्या देहातल्या जर बघितल्या तर त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला असं म्हणता येतं की डोळे विश्व पाहतात, पण डोळे परमात्म्याला पाहू शकत नाहीत. पण डोळे ज्याच्या शक्तीनं पाहतात तो परमात्मा आहे. ज्याच्याविषयी वाणी काही बोलू शकत नाही, पण वाणी ज्याच्यामुळे बोलते तो परमात्मा आहे, ती त्याची शक्ती आहे. म्हणजे मुळात जाऊन पाहिलं पाहिजे. म्हणून विज्ञानाच्या शोधाने जरी आपण जे काही निर्माण झालंय त्याचा शोध घ्यायला गेलो तरी देखील लक्षात हळूहळू येतं की परमात्म्याचा शोध लागत नाही, तो वेगळ्या पद्धतीनंच घ्यावा लागतो.
ज्यांनी विश्व निर्माण केलं त्याचा शोध घ्यायला पाहिजे. आणि त्याचा शोध घेतला की मग लक्षात येतं की त्याच्या अधिष्ठानावर या सर्वांचं कार्य चाललंय. या सर्वांना तेज, प्रकाश, शक्ती जे जे काही मिळत आहे ते सगळं सगळं त्या परमात्म्याचं आहे. तोच या सर्व रूपाने नटून राहिलाय. म्हणून अनेक ठिकाणी आपलं अस्तित्व कसं आहे, जसं विभूती योग दहाव्या अध्यायात सांगताना सर्व ठिकाणी मीच आहे असं भगवंतांनी सांगितलं. अनेक विभूती सांगितल्या आणि शेवटी सांगितलं की आता किती विभूती सांगणार, अरे सर्व काही मीच भरून आहे. तर मीच भरून आहे हा बोध येत नाही म्हणून हे थोडं थोडं समजून घ्यायचं की पृथ्वीमध्ये तोच आहे, चंद्र सूर्याला त्याचंच तेज आहे. तसं इथं त्यांनी म्हटलंय की माझ्या सामर्थ्याने ही पृथ्वी भूतमात्रांना धारण करते. आणखी काय होतं तर रसात्मक हा सोम हा भूत्वा सर्वाहा औषधीही पुष्णामी, तेही मीच करतो. रसात्मक सोम म्हणजे चंद्र, रसात्मक असा रसरूप जो चंद्र आहे तोही मीच होतो आणि सर्व औषधींचे भरण पोषण मी करतो. आपल्याला माहिती आहे की सूर्य जसा आवश्यक आहे तसा चंद्रही आवश्यक आहे. <clears throat> वनस्पतींचं पोषण व्हायचं तर सूर्यही पाहिजे आणि चंद्राचं अमृतही पाहिजे. तर हे दोन्ही येतं कुठून? परमात्म्यापासून. आता वनस्पतींचं पोषण झालं, प्रकाश झाला, आता वनस्पती निर्माण झाल्या त्याचं पुढं काय होतं तर जे धनधान्य इतर सगळ्या गोष्टी ज्या निर्माण होत्यात तर त्यांनी त्याचं म्हटलंय की त्याचं सुद्धा उपयोग काय, ते निर्माण झालं, आता त्याचं जे खाल्लं जातं, भक्षण केलं जातं, सेवन केलं जातं, ते केल्यानंतर त्याचं पचनाचं काम जे आहे ते देखील मीच करतो. तो कसा करतो म्हणून इथं सांगताना म्हणजे आतापर्यंत बाह्य त्याचं काय आहे ते सांगितलं, आता इथं मात्र तो आपल्या देहात काय करतो हे सांगण्यासाठी हे पुढचे दोन श्लोक श्लोक आलेले आहेत. त्याच्यात ह्या श्लोकात म्हटलं त्यांनी अहं वैश्वानरो भूत्वा प्राणीनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यन्नम चतुर्विधम. काय काय करतो भगवंत सांगतात की जे अन्न निर्माण केलेलं आहे ते अन्न आता पोटामध्ये गेलं पाहिजे, त्याचं पचन झालं पाहिजे, त्याच्यापासून पोषण झालं पाहिजे. म्हणून मी काय करतो, मी प्राण्यांच्या देहाचा आश्रय करून तिथं जठराग्नी होऊन राहतो, वैश्वानर. कारण अन्न खाल्लं तर पचवायला जो अग्नी लागतो त्याशिवाय अन्न पचत नाही. म्हणजे बाहेर जरी आपण अन्न शिजवलेलं असलं तरी ते अन्न जठराग्नीमध्ये पचलं पाहिजे आणि त्याचं आपल्याला आवश्यक द्रव्यामध्ये रूपांतर झालं पाहिजे, तर देहधारणा होणार. तर हे काम देखील जे आहे तेही मीच करतो. म्हणजे निर्माण करणं, वनस्पती तयार करणं आणि ते अन्न तयार झाल्यानंतर त्याचं पचन करणं. म्हणून अहम वैश्वानरो भूत्वा पण अहम कुठं आहे? देहम आश्रिता, प्राणीनाम देहम आश्रिता, प्राण्यांच्या देहाचा आश्रय करून तिथं मी वैश्वानर होतो. आणि काय करतो? प्राणापान समायुक्तः, प्राण अपान या दोन्ही वायूंच्या सहकार्याने पचाम्यन्नम, पचामी अन्नम, मी अन्न पचन करतो. हे अन्न कसं आहे? चतुर्विधम. आपण अन्न जे खातो ते चार प्रकारचं असतं. त्याच्यामध्ये जसं म्हटलंय भक्ष्य आहे, खाण्याचे पदार्थ आहेत, चावून खाण्याचे, पेय आहे, नाना प्रकारची पेय आहेत, लेय आहे, चाटून खाण्याचे काही पदार्थ आहेत, आणि चोष्य आहेत, चोखून खाण्याचे पदार्थ आहेत. त्यामुळे हे चारही प्रकारचं जे अन्न आहे हे सर्व जठरामध्ये गेल्यानंतर त्याचं पचन करण्याचं काम मी करतो. आणि म्हणून आपल्याला देह जर नीट राहायला हवा असेल तर आपण नेहमी म्हणतो, आणि आठव्या अध्यायातही त्यांनी पुढे सांगितलंय की अग्निप्रदीप्त पाहिजे, हा अग्निप्रदीप्त असला पाहिजे, त्याला योग्य तोच आहार विहार दिला पाहिजे. असं जर झालं तर देह चांगला राहण्याचं जे काम आहे ते आपोआप होत असतं. म्हणजे भगवंतानी सर्व व्यवस्था केलेली आहे, पण जीवानी त्याचा योग्य तो जर उपयोग केला तर देह रक्षण, देह बलवान राहणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की ह्या देहामध्ये माझं वास्तव्य आहे. म्हणजे भगवंत फक्त बाहेरच आहे आणि बाहेरच पाहायचं असं नसून अंतर्मुख होऊन आत पाहायला पाहिजे. जेवत असताना सुद्धा प्रत्येक वेळेला प्रत्येक घास हा त्या वैश्वानराला आहुती देतो आहे असा बोट ठेवून चांगलं सात्विक अन्न, ज्याला त्यांनी सांगितलेलं आहे गीतेमध्ये ज्ञानेश्वरांनी त्याच्यावर विस्तृत वर्णन केलेलं आहे की आहार सुद्धा कसा असावा, आयुष सत्व बलारद्धम, सात्विक आहार पाहिजे, राजस तामस असं उपयोगी नाहीये. तसा जर असेल तर त्याला पुष्टी तुष्टी येते, बुद्धी चांगली होते. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी तो हा घास खाताना देखील त्याला यज्ञाला आहुती घालतोय असा जसा भाव पाहिजे, तसा जर ठेवला तर देह मन बुद्धी सर्व तेजस्वी राहतात, चांगली राहतात. आता ह्या खेरीज आणखी भगवंत कुठे आहे, कुठे आहे परमात्मा? तर हा पुन्हा पंधराव्या श्लोकामध्ये भगवंतानी आणखी विस्तृत सांगितलेला आहे की सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, सर्वांच्या सर्वस्य च अहम हृदि, त्याच्या अंतःकरणात, त्याच्या बुद्धीत सर्व ठिकाणी मी प्रवेश करतो, प्रवेश करून राहतो. म्हणून सांगितलं आता नेहमी परमेश्वर शोधायचा आहे ना, आत शोधा. संत देखील सांगतात हिंडून इकडे तिकडे काय होतं, एका ठिकाणी बसा आणि आत त्याचा शोध घ्या. आणि इथं म्हणूनच सांगितलेलं आहे सर्वस्य च अहम हृदि सन्निविष्टो, मी त्याच्या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करून राहिलेलो आहे. आणि काय करतो मी, मत्तस्मृतिर ज्ञानम अपोहनंच, दहाव्या अध्यायात देखील पुन्हा म्हटलेलं आहे, भाव अभाव, ज्या ज्या विरोधी गोष्टी आहेत, जाणणं नेणं, सगळ्या ज्या विरोधी गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्याच ठिकाणी माझ्याच अधिष्ठानावर होतात. तसं इथं त्यांनी म्हटलंय की माझ्यापासूनच स्मृती असो अगर विस्मरण असो, <clears throat> ज्ञान असो अगर अज्ञान असो, हे दोन्ही द्वंद्व जी आपल्याला वाटतात ती माझ्याच अधिष्ठानावर आहेत. एक गोष्ट जर आपण पक्की लक्षात घेतली, कारण पंधरावा अध्याय हा गीतेचा शेवटचा अध्याय खरं म्हणजे आलेला आहे, पुन्हा त्याचं विवरण पुढे केलेलं आहे, पण हा अध्यायापर्यंत आपल्याला पूर्ण बोध शब्दांनी तरी व्हायला पाहिजे की नेमकं स्वरूप काय आहे. तर जेव्हा पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे निरनिराळ्या अंगाने की सर्व ठिकाणी एकच मी भरून आहे. आता एकच मी आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये भेद किंवा द्वैत येतच कुठं मुळे? स्मरण आहे म्हटल्यानंतर विस्मरणही मीच आहे, अज्ञान आहे ज्ञानही मीच आहे. कारण माझ्याच वर ही द्वंद्व जी आहे, ज्ञान अज्ञान, भाव अभाव, येणं जाणं, हे सगळं माझ्याच अधिष्ठानावर प्रकाशित होत असतं. म्हणून इथं त्यांनी म्हटलंय मत्तस्मृतीर ज्ञानमापोहनंच वेदैश्च सर्वैर अहमेव वेद्यो वेदांतकृत वेद विदेह चाहम. सर्व वेदांना वेद काही ना काही जाणायला बघतात, परमात्म्याला जायला जाणायला बघतात. म्हणून वेदांना वेद्य जो आहे तोही मीच आहे. पण वेद जाणायला जातात परंतु न इति न इति म्हणून मागं फिरतात, नाही सांगता येत नाही. असा आहे का परमात्मा, तसा आहे का विचारलं तर नाही हो, असा नाही, असा नाही आहे, त्याचा रंग असा आहे का, त्याचं रूप असं आहे का, म्हणजे नकारातीच सांगायला लागतं, असं नाही, असं नाही, असं नाही, मग कसं आहे तर तो अनुभवून पहा. याचा अर्थ तुम्ही ते होऊनच पहा. म्हणून इथं वेदैश्च सर्वैः अहमेव वेद्यो, सर्व वेदांना वेद्य जर कोणी असेल तर मीच त्यांना वेद आहे, वेद्य आहे. आणि वेदांतकृत वेद विदेह चाहम, आणि वेदांचा जो शेवटचा भाग आहे उपनिषदी जे आहेत त्यांचा प्रवर्तकही मीच आहे. आपल्याकडे नेहमी असं हे कुणी लिहिलं, हे कुणी लिहिलं, एका व्यक्तीनं सांगितलं जात नाही. भगवद्गीता म्हटली जाते भगवंतानी सांगितली, आणि भगवंतानी जी सांगितली ते व्यासाने उत्तम स्वरूपात त्याचं संकलन करून ती श्लोकामध्ये बद्ध करून आपल्यापुढे मांडलेली आहे. पण आपल्याकडे ऋषीमुनींनी उपनिषद आपण जर बघितली तर लक्षात येतं, वेद सांगितले ते बघितलं तर लक्षात येतं की अनेक मंडळींच्या मधून किंवा वेद हे सांगितलेत निश्वसित भगवंतांचे आहेत. म्हणजे जे सगळं काही आलेलं आहे हे भगवंतांकडूनच आलेलं आहे. कारण हे कुठल्या ग्रंथालयात जाऊन ग्रंथ वाचून अभ्यास करून लिहिलेले ग्रंथ नाही आहेत, तर आतून स्फुरलेले, ज्यांना ज्ञान झालं, जे भगवंताशी एकरूप झाले, त्यांच्या बुद्धीत जे स्फुरलेलं आहे त्याच्यातून ही ग्रंथ निर्मिती झालेली आहे. म्हणून त्यांचा जो प्रवर्तक आहे तोच मीच आहे आणि वेदाला यथार्थपणे जाणणारा जो आहे तो देखील मीच आहे. म्हणून ह्याच्यामध्ये ह्या चार पाच श्लोकामध्ये त्यांनी पूर्णपणे असं सांगितलेलं आहे की सर्व ठिकाणी मीच भरून आहे. म्हणून सर्वांच्या अंतर्यामी सदोदित माझीच वस्ती असते. म्हणूनच प्रत्येक प्राणी मात्राला मी अमुक आहे असं स्फुरण आतून येतं. अगदी अंधार जरी असला, काळोख मिट्ट बसला तरी त्याला माहिती आहे मी आहे, आतून स्फुरत असतं. आता मी आहे हे जे स्फुरण आहे हे कुणामुळे आहे? हे परमात्म्याचं स्फुरण आहे. पण हे कळायचं जर असेल तर संतांची संगती पाहिजे, सद्गुरूंची भक्ती पाहिजे. आणि असं जर जर झाले तर भाग्यवशात एखाद्याला आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि त्याचा जो अहम आहे तो परतत्वात विश्रांती पावतो. म्हणून ज्ञान आणि विरक्तीच्या बळानं आपलं स्वरूप आपल्याला पाहता येतं. म्हणून ज्ञान, आत्मज्ञान, पहिल्यांदा विरक्ती आली पाहिजे आणि विरक्तीच्या अंगाने आपण ज्ञानाच्या दिशेनं पावलं टाकली पाहिजे. आणि मग असा आत्मज्ञान झालेला जो पुरुष असेल तर मग तो काय करतो, तो आत्मानंदात निमग्न होऊन राहतो. मनुष्य जन्म यासाठी आहे. केवळ सुखात जीवभावावर येऊन इंद्रियांच्या अंगाने नाना प्रकारची सुख भोगण्यासाठी त्याचा जन्म नाहीये. ज्याला हे ज्ञान व्हायला लागतं त्याच्या हळूहळू हे लक्षात येतं की जी काही विषय आहेत ते देहधारणेपुरतेच आपल्याला उपभोगायचे आहेत. त्याखेरीज विषयांपासून आपण जितके दूर होऊ तितका निर्विषय आनंद स्वरूपाचा आपल्याला भोगता येईल. म्हणून परमात्म्याचं स्वरूप नीट कळल्याखेरीज आपल्याला परमात्म्यापर्यंत जाता येणार नाही. आता पुढचे जे दोन श्लोक आहेत सोळा आणि सतरा, त्याच्यामध्ये त्यांनी हा पुरुषोत्तम जो आहे तो कसा आहे ते सांगण्यासाठी पुढचे श्लोक आलेले. निरुपाधिक रूप, आपण असं बघितलं की भगवद्गीतेमध्ये त्याच्यामध्ये अर्जुनाने प्रश्न विचारला असं दिसत नाही, भगवंत सगळं काही सांगतायत. परंतु अर्जुनाला जेव्हा अशी इच्छा झाली की ते पुरुषोत्तमाचं रूप आपल्याला पाहता आलं पाहिजे, पण निरुपाधिक रूप जर दाखवायचं असलं तर पहिल्यांदा उपाधी काय आहेत त्या कळल्या पाहिजेत आणि मग त्या कळल्या म्हणजे उपाधीला दूर करून निरुपाधिक रूप काय आहे ते पाहिलं पाहिजे. जसं ह्या अध्यायात देखील आपण पाहिलं की ज्या संसारापासून आपल्याला अलिप्त व्हायचं आहे, असंग शस्त्र येणं, त्याच्यापाशी आपला काही संग नाही, आसक्ती नाही, असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. अशा भववृक्षाचं म्हणजे ज्याच्यापासून दूर व्हायचं आहे त्याचं वर्णन किती विस्तृत ज्ञानेश्वर महाराजांनी केलंय, किती ओव्या त्याच्यावर लिहिलेल्या आहेत. भगवंतांनी दोन तीन ओव्यात वृक्षाचं वर्णन सांगितलं तरी तो वृक्ष कसा आहे हे कळण्यासाठी अनेक ओव्या लिहिलेल्या आहेत. का असं जर विचारलं तर ज्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे त्याचं स्वरूप नीट कळल्याखेरीज त्याच्यापासून कसं दूर व्हायचं हे कळणं अवघड आहे. म्हणून त्यांनी त्याच्यात विस्तृत सांगितलेलं आहे. तसं इथं निरुपाधिक पुरुषोत्तमाचं रूप जर समजून घ्यायचं असेल तर त्याच्या ज्या उपाधी आहेत त्या काय आहेत आणि त्याचं स्वरूप काय आहे हे नीट कळून घ्यायला पाहिजे. म्हणून ह्या श्लोकावर देखील ज्ञानेश्वर महाराजांनी बऱ्याच ओव्या लिहिल्या आहेत. हा श्लोक असा आहे, द्वाविमौ पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एवच क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोक्षर उच्यते. या इहलोकामध्ये दोन पुरुष आहेत ते म्हणतात, एक क्षर आहे आणि एक अक्षर आहे. आता क्षर पुरुष कोणता आणि अक्षर पुरुष कोणता समजून घेतला पाहिजे. सर्वाणि भूतानि क्षरा आणि कूटस्थः अक्षर उच्यते. जे काय नाश पावणार आहे, जे जाणार आहे, जे आपल्याला दिसताय, भासताय, वाटताय, इंद्रियांना गोचर आहे, हे सगळे जे आहे हे दिसत असलं, ऐकू येत असलं, भासत असलं तरी ते सर्व जाणार आहे आणि म्हणून ते क्षर पुरुषात येतं. आणि कूटस्थ जो म्हटलेला आहे त्याला अक्षर पुरुष असं म्हटलंय. जे जे सगळं हे विश्व आहे, जे ज्या ठिकाणी बीज रूपानं राहतं, पण ते अज्ञानातच आलेलं आहे. मूळ त्याचं अज्ञानाचं आहे, तिथून हा सगळा वृक्ष निर्माण झाला. तसं क्षर जे आहे ते दिसतं जाणार आहे, अक्षर दिसत नाही आहे तरी देखील बीज रूपाने ते आहे. त्यामुळे अक्षर पुरुष देखील त्याला ओलांडून आपल्याला पलीकडे जायचंय. म्हणून सर्व भूत भूतमात्रे क्षर झाला आणि कूटस्थ हा अक्षर झाला. हा क्षर जो आहे तो नाशवंत आहे आणि कूटस्थ जो आहे तो अक्षर म्हटलाय, त्याला घन अज्ञान सुषुप्ती असं म्हटलेलं आहे. आणि ज्ञानस्फूर्तीचे तिथं त्या ठिकाणी भान नसते, त्याला त्यांनी अक्षर म्हटलंय. तर ह्या ठिकाणी म्हणताना ज्ञानेश्वर महाराजांनी जे म्हटलंय त्याच्या अंगाने थोडं आपण बघूया की ह्या लोकात क्षर आणि अक्षर असे दोन पुरुष आहेत. नाशवंत भूत मात्र आहे तो क्षर पुरुष आणि त्यात राहणारा कूटस्थ तो अक्षर पुरुष. जे पराप्रकृती किंवा जीवभूत चैतन्य ज्याला म्हटलं तेच तत्वता क्षरपुरुषाचं रूप आहे.
स्वस्वरूपाची विस्मृती झाली आणि निद्रा आली की आत्मा जीवरूपाला येतो. वस्तुतः जीव आत्माच आहे, परंतु स्वरूपाचा विसर पडला आणि तो ह्या उपाधीत गुंतायला लागला. आणि हे भवस्वप्न संसार जे आहे ते मी आणि माझं असं म्हणायला लागला. वस्तुतः जीवाचं काही नाहीये, पण त्याला तसं वाटायला लागलं आणि मग सुखदुःख भोगायला लागला. आणि त्यामुळे मुळात जे क्षरत्व जीवाला नाही, जीव हा क्षर नाही, तो अक्षर आहे, असं असताना देखील त्याला ते येऊन चिकटलं. आणि मग सर्व विश्व ज्या स्थितीत संपूर्ण मावळून जातं अशा घन अज्ञान सुषुप्तीत ज्ञानस्फूर्तीचेही भान नसते, ते अक्षर पुरुषाची स्थिती आहे. मायोपाधिक चैतन्य हे जीवकार्याचं बीज आहे आणि ते अक्षर पुरुषाचं रूप आहे. त्यामुळे हे क्षर अक्षर हे जे दोन्ही आहेत हे सोडून आपल्याला पुढे जायचं आहे. कारण आपल्याला जे भेटायचं आहे, एकरूप व्हायचं आहे, ते त्या उत्तम पुरुषाशी आहे. म्हणून सतरावा श्लोक आलेला आहे, उत्तम पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयम आविश्य बिभर्तव्यय ईश्वरः. हा दोन पुरुषांच्या उपाधी सोडलेला जो तिसरा पुरुष आहे त्याला उत्तम पुरुष म्हटलेला आहे, त्यालाच पुरुषोत्तम असंही म्हटलेलं आहे. तो कसा आहे? अन्यः परमात्मा, त्याला परमात्मा असंही म्हटलेलं आहे. हा दोन्हीपासून वेगळा आहे. वेदांतात त्याला परमात्मा असं म्हणतात. आता अव्यय ईश्वर हा तिन्ही लोकांमध्ये प्रवेश करून त्याला धारण करतो. यो लोकत्रयम आविश्य, हा उत्तम पुरुष जो आहे तो तिन्ही लोकांमध्ये प्रवेश करतो आणि त्याला धारण करतो. आणि म्हणून त्यांनी त्याला म्हटलंय बिभर्ती. बिभर्ती म्हणजे धारण करतो. लोकत्रयम आविश्य बिभर्ती, म्हणून हा अक्षर अक्षरापेक्षा वेगळा आहे, त्या दोन्हीला गिळून राहणार आहे. आणि उत्तम पुरुषाच्या ठिकाणी क्षर अक्षर या दोन्हीचं नाव देखील सहन होत नाही. हे दोन्ही आहे तोपर्यंत उत्तम पुरुष लक्षात येत नाही, आणि उत्तम पुरुष जेव्हा प्रगट होतो तेव्हा या दोन्हीचं अस्तित्व नष्ट होतं. म्हणून ज्ञान अज्ञान भाव अभाव विरहित असं स्वयंसिद्ध जे स्वरूप आहे ते उत्तम पुरुषाचं आहे. त्यामुळे हा उत्तम पुरुष आपण समजून घेतलेला आहे. आता जो आहे पुढचा श्लोक तो आहे एकोणीसावा श्लोक. त्याच्यात त्यांनी म्हटलंय यो माम एवम असंमूढो जानाति पुरुषोत्तम स सर्वविद भजति माम सर्व भावेन भारत. आता मी असा आहे, ते पुरुषोत्तम, ते म्हणतायत माम एव, मी असा आहे हे जो जाणतो म्हणजे पुरुषोत्तमाचं स्वरूप कसं आहे, तो कुठं व्यापून आहे, त्याचं मूळ ठिकाण काय आहे, या सगळ्या गोष्टी जो काण जाणतो सहा सर्ववित, तो सर्व जाणणारा ज्ञानी पुरुष माम सर्व भावेन भरतो, तो भजती, तो सर्व भावानी मला भजतो. याचा अर्थ असा, पहिल्यांदा त्या पुरुषोत्तमाचं स्वरूप जाणून घ्यायचं आहे, त्याच्याशी एकरूप व्हायचं आहे आणि पुन्हा वेगळेपणाने ज्ञानोत्तर भक्ती करायची. भक्ती शेवट, भक्तीची सुरुवात, भक्तीचा शेवट, मध्ये ज्ञान. भक्तीनं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे आणि मग ज्ञान झाल्यानंतर सहज कर्माने होणारी भक्ती व्हायची आहे. म्हणून ह्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे, यो माम एव असंमूढो जानाति पुरुषोत्तम ससर्ववित भजति माम, तो मला भजतो सर्व भावेन भारत. जे ज्ञानी पुरुष मोह दूर सारून तत्वतः मला जाणतो आणि मला भगतो भजतो. शेवटचा विसावा श्लोक आहे, इति गुह्यतमं शास्त्रम इदमुक्तं मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत. हे अनघ निष्पाप अर्जुना, हे गुह्यतम शास्त्र जे आहे, जे कुणालाही सांगितलं नाही, ते तुला मी स्पष्ट करून सांगितलेलं आहे. आता जो कोणी हे सर्व ज्ञान करून घेईल तो ब्रह्मरूपच होतो, कृतार्थ होतो आणि सर्व कर्मबंधनातून सहजच मुक्त होतो. म्हणजे काय केलं असता बद्ध असलेला जीव मुक्त होतो, त्यासाठी काय करायला पाहिजे हे सगळंच्या सगळं ह्या एका अध्यायात सुद्धा आलेलं आहे. संसार वृक्षापासून सुरू करून कृतकृत्य जीवन होणं, परमात्मरूप होणं, यासाठी काय करायला पाहिजे हे सर्व सांगितलेलं आहे. अवघड अध्याय आहे, परंतु जर बारकाव्याने समजून घेतला आणि त्याप्रमाणे साधना करायला लागली तर क्वचित एखाद्याला का विना त्या बोधापर्यंत जाता येईल. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागे तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम.